नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhakti Priya चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने हे विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. यंदा कार्तिक अमावस्या ही 1 डिसेंबरला आहे, तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. यंदा मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे 4 असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे 5 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचे व्रत देखील असणार आहे. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. तिसरा हा 19 डिसेंबरला मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि शेवटचा 26 डिसेंबरला महालक्ष्मीचा गुरुवार व्रत असणार आहे. 26 डिसेंबरला सफला एकादशीचे व्रत असणार आहे. तर घटाची मांडणी कशी करायची? घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करायची आहे. त्यानंतर रांगोळी काढायची, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान म्हणजेच अंथरायचा आहे आणि मध्यभागी तांदूळ ठेवून कळसाची स्थापना करायची आहे. कळसात दुर्वा, पैसे आणि सुपारी टाकायची आहे. आंब्याची 5 पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकतात. अगदी कळसाला ब्लाऊज पीसने सजवले तरी चालेल. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करायचा. हे सर्व आपापल्या परीने करायचे आहे. ज्याला आवड आहे त्यांनी नक्की करावे. नंतर कळसाला चारही बाजूने हळदी कुंकू लावावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवावे. देवीपुढे 5 फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसेच देवीपुढे 5 पानांचा विडा ठेवावा आणि नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बताशे नक्की ठेवायचे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे आणि पोशाख आता सहज उपलब्ध मिळतात.
दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येते. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने ओटी भरावी. 1, 7, 9 अशा तुम्हाला जास्तीत जास्त महिलांची खणा नारळाने ओटी भरायची आहे. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचे उद्यापन करायचे आहे. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आणि महालक्ष्मी व्रताची कथा ही आपल्या चॅनलवर दिलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.